Hingoli विधानसभेची मतमोजणी प्रक्रिया संपन्न झाली असून यामध्ये हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांचा तिसऱ्यांदा मोठा विजय झाल्यामुळे नागरिकांनी मोठ्या संख्येने जल्लोष साजरा केलाय. विकास कामांच्या जोरावर आणि लाडक्या बहिणींमुळे आमचा विजय झालाय, अशी प्रतिक्रिया भाजपा युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी दिली आहे.
खरं तर आज हिंगोली विधानसभाच्या जनतेने आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांचा ज्या विकास केला, त्या विकासाच्या बळावर सर्व जनतेने साहेबाला आशीर्वाद देण्याचं काम केलं. आमच्या ज्या काही योजना असतील, लाडकी बहीण सारखी योजना असेल, ज्या काही आमच्या शेतकऱ्यासाठी योजना असतील, त्या योजना आमच्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचल्या, त्या बळावर हा विजय आहे. आणि त्याचबरोबर सर्वसामान्य आमचे कार्यकर्ते असतील, त्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची मेहनत घेतली, त्या बळावर तर आमचा आज विजय तिसऱ्यांदा.
प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.